विनंती करतो की गेले 6 दिवसापूर्वी आपले सर्वांचे नेते आदरणीय दादा आपल्याला सोडून गेले, त्यांना अभिवादन करण्यासाठी 1-2 मिनिटाची श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहा. पायातली चप्पल काढा. त्या भगिनी वारे राणी संतोष, त्याचबरोबरीने रावगाव गणपंचायत समिती गणाच्या उमेदवार दीपाली गणेश कांबळे, दुसरे आमचे या तिन्ही उमेदवारांच्या प्रचारार्थ या ठिकाणी व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, कारण आता उशीर झालेला आहे, नाव घेत नाही, आणि समोर बसलेले माझे सर्व प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, मी आज या ठिकाणी आपल्याला विनंती करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. विनंती यासाठी करण्यासाठी आलेलो आहे की आपल्या जे उमेदवार आहे त्या उमेदवाराचे जे पती आहेत संतोषराव, हे नेहमी सर्वसामान्यांसाठी झटणारा माणूस आहे. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता प्रत्येकासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे ना, आपल्या आयुष्यामध्ये येऊन प्रत्येकासाठी काम केलं पाहिजे. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता, स्वतःच्या कुटुंबाची काळजी न करता नेहमी सर्वसामान्यांसाठी लढणारा हा आपला लढवय्या कार्यकर्ता आहे. आणि त्याची पत्नी जर निवडणुकीला सामोरं जात आहे तर आपण त्या निवडणुकीच्या माध्यमातून त्या प्रचाराला गेलं पाहिजे. हे आपलं एक सर्वांचं कर्तव्य आहे आणि तुमचं सुद्धा सर्वात महत्वाचं कर्तव्य आहे की आपल्या कुटुंबातल्या उमेदवाराला आपण निवडून आणण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत. तुम्ही पाहिलं असेल निवडणुकीमध्ये काही लोक जे तुम्हाला कधी 5-5 वर्षे दिसायला बघायला मिळाले नाही ते तुमच्या प्रचाराला आले असतील, मोठमोठाले आश्वासनं दिले असतील. पण ज्यावेळेस कोविड सारखी महामारी होती त्यावेळेस हे घरात बिळात जाऊन बसले होते, पण आमचा संतोषराव तुमच्यासाठी लढत होता जीवाचा विचार न करता. अरे ज्या वडिलांनी आपल्याला जन्म दिला त्या वडिलांचं छत्र हरपल्यानंतर सुद्धा दुसऱ्या दिवशी तुम्हाला सुरक्षित ठेवण्यासाठी हा संतोषराव या ठिकाणी तुमच्यासाठी लढला. आणि जर असा उमेदवार निवडणुकीला सामोरं जात आहे तर त्याच्या पाठीशी उभं राहणे हे तुमचं आमचं सर्वांचं कर्तव्य आहे. तुम्ही खऱ्या अर्थाने अशा उमेदवाराला विचारायला पाहिजे होतं, ज्यावेळेस संकट आलं त्यावेळेस कुठे गेलतो तुम्ही? मधल्या काळात अतिवृष्टी झाली, पूरजन्य परिस्थिती झाली आणि त्यावेळेस प्रत्येकाच्या वावरात जाऊन प्रत्येकाला मदत करणारं काम केलं असेल ते आमच्या संतोषरावनी केलं. तहसीलदारला फोन केला, सर्कलला फोन केला, कृषी अधिकाऱ्याला फोन केला आणि नाही कुणी ऐकलं तर आमच्या सारख्याला फोन करून केला आणि सांगितलं कलेक्टरला सांगा इथं पंचनामा झाला, तिथं पंचनामा झाला.
आणि एक दिवस अशीच परिस्थिती होती, काही लोक समोर त्या ठिकाणी अडकले, त्यांना इकडे येता येत नाही. स्पीड बोट मध्ये कोणी जायचं धाडस करीत नव्हता. आमचा संतोषराव स्पीड बोट मध्ये बसला आणि ती कोणी येताना ती स्पीड बोट अडकली. मी आमच्या भागामध्ये फिरत होतो आणि मला फोन आला, संतोष वारे तिकडे अडकले, त्यांचा काही संपर्क होत नाही. मी त्या तहसीलदारला फोन केला, कलेक्टरला फोन केला, सांगितलं आमचा तिथं सहकारी अडकला, लोकांना त्या ठिकाणी वाचवण्यासाठी गेला असताना अडकला असताना दुसरी लवकरात लवकर स्पीड बोट पाठवा. अरे म्हणजे स्वतःचा विचार नाही केला. नंतर संपर्क झाला, संतोषराव म्हणलं तुम्ही व्यवस्थित आहे का? त्यांनी माझी काळजी करू नका, पण माझ्या बरोबर हे चार लोक हे वाचले पाहिजे, सगळ्यात महत्वाची भूमिका आहे. म्हणजे स्वतःचा विचार न करता आपल्या लोकांना सुरक्षित ठेवणारा हा जर सहकारी निवडणुकीमध्ये जर आज तुमच्या समोर मत मागण्यासाठी येत असेल तर आपण सर्वांनी आपलं कर्तव्य अशा उमेदवाराच्या पाठीशी उभा राहिलं पाहिजे. आज कुणीतरी सांगितलं की सगळे विरोधक एकत्र आलेत. अरे सगळे विरोधक एकत्र आले ह्याच तुमचा विजय संतोषराव सगळ्यात महत्वाचा. आणि ही निवडणूक कुणी सांगत असेल धनशक्तीच्या विरोधात, आज आमच्याकडे धनशक्तीची ताकद आहे, पण या पांडे गटातली निवडणूक ही धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती अशी निवडणूक पाहायला मिळाली आहे. ते सर्वसामान्य लोक आहेत सगळे. या प्रत्येकाचा चेहरा एक सांगून जातो की तुम्ही काळजी करू नका, या गटातले तिन्ही उमेदवार तुतारी वाजवणारा माणसाचे तिन्ही उमेदवार भरघोस मतांनी निवडून येतील. आणि सगळ्या लोकांना एका सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलाच्या विरोधात सगळ्या प्रस्थापित लोकांना एकत्र येण्याची वेळ येते. तर यावरूनच समजून घ्या की तुमचा विजय हा निश्चित आहे. ही काळ्या दगडावरली पांढरी रेषे. ठीक आहे, तुम्ही आज विकासाच्या गप्पा मारित असतात. अरे तुमच्या समोर कारखाने एवढे मोठाले बंद पडले, ते चालू करा आधी, ते चालू करा ना. तुम्ही लोकांना आश्वासन दिले, ते चालू करा, मग इकडे निवडणुकीमध्ये लक्ष घाला. पण यांना काही घेणं देणं नाही, फक्त आम्हाला सत्ता पाहिजे, आम्हाला बाजीराव म्हणा, आम्हाला मोठं म्हणा, एवढंच काम या लोकांचे. पण हा आमचा संतोष 365 दिवस 24 तास 365 दिवस लोकांसाठी झटतो बिचारा. ज्या ज्या वेळेस आमच्या बरोबर असतो त्यावेळेस फक्त त्याच्या डोक्यात एकच विचार असतो, माझ्या भागातला माणूस, माझ्या भागातल्या माणसाला ही मदत मिळाली पाहिजे, ती मदत मिळाली पाहिजे. अरे एखाद्याचं कुपन नाही मिळालं तर हा माणूस तहसीलदारकडे जातो, तहसीलदारला सांगतो कुपन काढून द्या. छोट्या छोट्या कधी एखादा सर्वसामान्य जर अन्याय झाला तर पोलीस स्टेशनला माणूस धावपळ रात्री अपरात्री जातो आणि सांगतो नाही यावर अन्याय झालेला आहे, ह्या माणसाला काही अंगाला हात सुद्धा नाही लागला पाहिजे, याला मदत झाली पाहिजे. ही भूमिका ठेवणार हा आमचा एक सहकारी आहे. त्यामुळे माझी सर्वांना विनंती, 2 दिवस राहिले, 2 दिवस, 2 दिवस आमच्या संतोषरावसाठी द्या. पुढले 5 वर्ष तुमचा सेवक म्हणून काम करेन हा शब्द मी तुम्हाला या ठिकाणी.
अरे या मागच्या कालखंडामध्ये सुद्धा सेवक म्हणून काम केलं, पुढच्या 5 वर्षामध्ये सुद्धा तुमचा सेवक म्हणून काम केलेलं आहे. आज सर्व प्रस्थापित त्यांच्या विरोधात लढण्याची वेळ आली. सर्व प्रस्थापित लोक एकत्र काय येतात? त्यांना भीती आहे उद्याची. अरे जे एकमेकाचं तोंड न बघणारे लोक आता एकत्र, असं काय झालं? विधानसभेला एकमेकाच्या विरोधात दंड थोपटले ना आता एकत्र. हे सगळे मिली भगत आहे. यांच्या यांच्या जुळातो. आपल्या गरीबाचं पोराने तोंडवर काढलं की यांना जाचात, त्यांना लगेच त्रास होतो. कारण माझ्या संतोषरावच्या घरात राजकारण नाही ना. यांचा बाप जिल्हा परिषद सदस्य असता तर मग जमलं असतं. गरीबाचं पोरग राजकारणात आलं का यांचा पोटसूळ झाला, यांना पोट दुखायला लागलंच. ही परिस्थिती आहे. त्यामुळे काळजी करू नका संतोषराव, तुम्ही टेन्शन घेऊ नका. जनता तुम्हाला, ही जनता डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्हाला एक सांगतो. अरे आम्ही पण तिकडे प्रस्थापितांच्या विरोधात लढतो. हे तुमच्याकडे तर लय छोटे, आमच्याकडे तर लय मोठे मोठे लोक मला म्हणायचे लय मोठे तर जुळण का? मी लय जुळत असतं का नाही, जुळून दाखवीत असतो. तसं इथं पण म्हणत असते पांडे गटात जुळण का? अरे जुळण का, हे जुळत असतं, हे पण तुम्हाला सांगतो. अरे आमचे उमेदवार सर्वसामान्य, आमचा शिवाजी बिचारा मोबाईल शॉपी चालवतो. अरे याच्या कानाला धरू शकता ना तुम्ही, कानाला धरून रात्रीचं 12 वाजता त्याला उठू शकता, कानाला धरून सांगू शकता चल भाऊ हे काम कर, पण दुसऱ्याला तुम्ही अंगाला हात सुद्धा नाही लावू शकत. ती आमची भगिनी सर्वसामान्य कुटुंबातली आहे, तिला कधी पण सांगू शकता महिलांचे हे प्रश्न, चल तू लढायला, ती बिचारी लढायला तयार आहे. पण दुसरे येत नसत्यात. दुसरे हे तुम्हाला 7 तारखेला 5 वाजेपर्यंत दिसत असत्यात. 5 वाजून किती वाजेपर्यंत मतदान आहे? 5 वाजून 30 मिनिटापर्यंत हे सगळ्यांचे मोबाईल चालू. हा काय पाहिजे, तू काय काळजी करू नको, मी आहे. आणि यांना 5 वाजून 35 मिनिटांनी फोन करा, यांचा फोन लागत नसतो, हे तुम्हाला हात सुद्धा करीत नसत्यात. पण उद्या राजकारणाचं काही हो, ये बाबा रात्रीचं 2ला फोन करा, 3ला फोन करा, संतोषराव कुठे आहे, काय अडचण आहे? तिकून आवाज येणार, संतोषराव म्हणणार काय अडचण आहे, असा असा प्रसंग आला, तुम्ही कुठे, आम्ही तुमच्याकडे येऊ राहिले. यो बाबा म्हणून तुम्ही नका येऊ माझ्याकडे गाडी, मीच येतो तुमच्याकडे. हा फरक असतो, ज्याला जाणीव आहे हा फरक सगळ्यात महत्वाचा असतो. आम्ही कोविडचा कालखंड मी पाहिला, मी या गावात उद्घाटनाला आलतो ना, अरे हे माणूस सकाळ सकाळ 6 वाजता मी दातच घासीत होतो, सकाळ सकाळ माझ्या का आला. मी म्हणलो, काय संतोषराव, काय इकडं आणलं? ते म्हणले, काही करा, मला कोविड मध्ये मला मदत करावं लागेल. म्हणलं, काय मदत करावं लागेल इकडं? म्हणलं, माझं 1100 बेडचं कोविड सेंटर आहे, तुमचं काय? मला माहित नाही. जसं तुम्ही तुमच्या भागातल्या लोकांची कुटुंब प्रमुख म्हणून जबाबदारी घेतली ना, तशी माझ्या भागातल्या लोकांची जबाबदारी मी घेतलेली आहे आणि त्या जबाबदारी तुम्हाला पार पाडण्यासाठी माझ्या पाठीशी उभा राहणे ही तुमची जबाबदारी आहे. म्हणून काय, मला बेड पाहिजे. मी आमच्या एका कार्यकर्त्याला फोन केला, म्हणलं संतोषरावला बेड द्या. मग म्हणलं भागन आता बेडवर. त्यांना बेडवर भागत नसतं, आता आम्हाला किराणा द्या, हे द्या, ते द्या. स्वतःसाठी नाही मागितलं बिचाऱ्यांनी, या माझ्या लोकांना सुरक्षित ठेवण्यासाठी मागितलं. या लोकांना सुरक्षित ठेवण्यासाठी रात्री 2 आणि 2:30 वाजता माझ्या कोविड सेंटरला संतोषराव आले आणि सांगितले, तुमच्याकडे काही धान्य आहे का, तुमच्याकडे काही किराणा आहे का? अरे माझ्या सर्वसामान्य लोकांसाठी, माझ्या त्या मायबाप जनतेला सुरक्षित ठेवण्यासाठी हा बिचारा कधी कोणापुढं पाय पसरायला, हात पसरायला सुद्धा मागे पुढं पाहिलं नाही. फक्त त्यामागे ध्येय आहे. नाही तर राजकारणी लोक फक्त स्वतःसाठी काय, स्वतः काय मिळत यासाठी काम करणारे लोक असतात. पण माझा संतोषराव हा सर्वसामान्य लोकांसाठी त्या ठिकाणी जीवाची पर्वा न करता लढणारा माणूस आहे. त्यामुळे अशा माणसाच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. त्यामुळे माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती, 24 तास 365 दिवस चालणार आहे रसायनी, हे जपण्याचं काम तुमचे. ठीक आहे, आम्ही येऊ सभा करू, पण बटन दाबू शकत नाही ना आम्ही. बटन तो हम नहीं दबा सकते ना, बटन तर आपल्याला दाबावं लागणार आहे. तर बटन कोणाचं दाबायचं? आपल्या माणसाचं, तुतारी वाजवणाऱ्या माणसाचं दाबायचं. आणि कधी पण निम्या रात्रीचं कान धरून सांगायचं हे काम आहे, तो माणूस बिचारा तुमच्यासाठी पळेल. त्यामुळं ही निवडणूक धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती आपल्याला ही अशी निवडणूक पाहायला मिळणार आहे. त्यामुळे माझी सर्वांना विनंती, ही संधी सगळ्यांसाठी महत्वाची या. हा उमेदवार दुसरा तिसरा कोणी नाही, हा उमेदवार तुमच्या घरातला आहे. ही उमेदवार भगिनी तुमच्या घरातली आहे. कधी पण अडीअडचणीला तुमच्या पाठीशी उभा राहणारी माणसं आहे. तर राजकारणामध्ये दोन प्रकारचे वर्ग असतात. एक वर्ग असतो राजकारणातून सत्ता आणि सत्तेतून संपत्ती आणि स्वतःची प्रतिष्ठा मिळवणारा एक वर्ग असतो. पण माझे हे सर्व तिन्ही उमेदवार राजकारणातून सत्तेत यायचा आणि त्या सत्तेचा हिस्सा माझ्या सर्वसामान्य लोकांच्या झोपडीपर्यंत विकासाची गंगा पोहोचवण्याचं काम करणारे हे आमचे सहकारी आहे. मुळे अशा लोकांच्या पाठीशी उभं राहणे कोणाचं कर्तव्य? तुमचं आमचं सर्वांचं कर्तव्य आहे. तुम्हाला सगळ्यांना सांगतो, त्यामुळे सर्वांनी येत्या 7 तारखेला आपल्या जीवाभावाचा माणूस, आपली काळजी घेणारा कुटुंब प्रमुखाच्या पाठीशी उभा राहणार, राहणार का नाही तुम्ही? हात वर करून सांगा बरं. तो तरी ग्रामस्थावर लय माझे जबाब दिसते बरं का. तुमच्या हात जोडून पाया पडतो. आणि विकास कोणी सांगत असो ना, आमचं सरकारी आणि हे आणू ते आणू, मी संतोषरावचा भाऊ म्हणून तुम्हाला सांगतो, तुम्हाला कधी अडचण येऊन देणार नाही. आणि आमचा हात खंडा आहे. हे बाबा तर रात्री अपरात्री फोन करतो, हॉस्पिटलला हे पेशंट आहे, इतक्या लोकांची बिलं कमी करायला लावतो, इतक्या लोकांची बिलं कमी करायला लावतो. मग आता तुमची जबाबदारी नाही का? त्यामुळे तुमची जबाबदारी तुम्ही पार पाडणार ना? तुम्ही कामाची काळजी नका करू, मी आहे ना. मी खासदार म्हणून नाही आलो इथं, यांचा भाऊ म्हणून या तुमच्या समोर आलेलो आहे. आणि ज्यावेळेस भाऊ म्हणून येतो ना, त्यावेळेस भावाची जबाबदारी घेण्याची जबाबदारी सुद्धा भावाने घ्यायची असते. खासदार म्हणून जबाबदारी मी घेत नाही इथं. माझ्या भावाने जे जे शब्द दिले ना, ते शब्द पार पाडण्याची जबाबदारी माझी असेल, हे तुम्हाला या ठिकाणी सांगतो. तर तुमची सगळ्यांची जबाबदारी काय? हा, मी एकदा कोविडच्या कालखंडात तुम्हाला वाचवण्यासाठी पोत्र्यात आलो आणि आता.